मतमोजणी चालू असताना पत्रकार संघटनेच्या लोकांना बाहेर ठेवण्यात येते म्हणून अधिकाऱ्यांचा निषेध असो. मतमोजणी चालू आहे पण पत्रकारांना आतमध्ये प्रवेश नाही म्हणून कर्मचाऱ्यांचा निषेध असो.
निवडणूक निर्णय अधिकारी संतोष शिंदे साहेबांचा निषेध.
निषेध असो.
मलकापूर विधानसभा मतमोजणी केंद्रावर पत्रकारांच्या अपमानाचे प्रकरण उफाळून आले आहे. या ठिकाणी पत्रकारांवर झालेल्या अभद्र वागणुकीमुळे स्थानिक पत्रकारांनी निषेध व्यक्त करत कठोर कारवाईची मागणी केली आहे. मतमोजणी केंद्रावर काही कर्मचाऱ्यांनी पत्रकारांशी दुर्वर्तन केल्याची तक्रार समोर आली आहे. यावेळी पत्रकारांना त्यांच्या कर्तव्यांमध्ये अडथळे आल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणामुळे पत्रकारांच्या कामाच्या ठिकाणी सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. स्थानिक पत्रकार संघाने तातडीने बैठक घेऊन संबंधितांवर कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात उच्चस्तरीय चौकशी करण्यात यावी अशी मागणी पत्रकारांनी केली आहे. यासोबतच संबंधित कर्मचाऱ्यांची जबाबदारी ठरवण्याची मागणीही पुढे आली आहे. पत्रकारांच्या अपमानाच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी निषेध आंदोलनाचे नियोजन करण्यात आले आहे. या आंदोलनात स्थानिक व राष्ट्रीय पत्रकार संघटनाही सहभागी होतील असे समजते. माध्यम स्वातंत्र्य व पत्रकारांच्या हक्कांचे रक्षण करणे हे समाजाच्या हितासाठी महत्त्वाचे असल्याचे यावेळी नमूद करण्यात आले. या प्रकरणावर अद्याप अधिकाऱ्यांकडून कोणतीही ठोस प्रतिक्रिया मिळालेली नाही. मात्र पत्रकार संघटनांनी या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचा निर्धार केला आहे. पत्रकारांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात कठोर भूमिका घेणे गरजेचे असल्याचे अनेकांनी अधोरेखित केले आहे. मलकापूरमध्ये उफाळून आलेल्या या प्रकरणामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. पत्रकारांवरील हल्ले व अपमानाच्या घटना रोखण्यासाठी प्रशासनाने प्रभावी उपाययोजना करणे काळाची गरज आहे.
सहा राऊंड झालेले आहे.